आणि असंच ज्याप्रमाणे डॉक्टर कौतिकराव दादा यांनी प्रगती केली, अशीच नऊ तरुण तरुणांनी माझ्या गावातील आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करून उंच भरारी घेऊन आपला उद्योग धंदा करून बलाढ्य बना. ज्याप्रमाणे ते सांगतात मी की गरीब होऊन मरणार नाही, तर मी दुसऱ्यांना श्रीमंत करून मरेल, हे वाक्य आपण ध्यानात ठेवण्यासारखं आहे. परत एक वेळेस अंबा भवानी की जय. तुम्हाला प्रसाद येईल, आरती होईल, त्यांच्या हातून थोडासा अभिषेक करायचा आहे, तो करतो, आरती करतो आणि तुमच्यापर्यंत प्रसाद पोहोचतो. हा विशेष करून यावेळेस त्यांच्या आईच्या स्मृती दिनानिमित्त डॉक्टर कौतिकराव दादा दांडगे यांनी आपल्याला चांदीची जी प्रभावळ आहे साडेतीन ते पावणे चार किलोची, ती काय वाजवा आणि आज माझ्या मनोकामना पूर्ण झाली. ही खरोखरच दांडगे साहेब तुमचे उपकार, जगताप साहेब, सर्व माझे कलावृंद तुम्हाला कोटी कोटी वंदन करतो, तुम्ही इथपर्यंत आलात. मी मातृभक्त सेंटर आज दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस वार सोमवार आमच्या ग्रामदैवत आई जगदंबा माता चौक धावडा येथील सर्व आमचे यंग जनरेशन टीम वर्काच्या वतीने आणि डॉक्टर कौतिकराव दांडगे साहेब यांच्या संकल्पनेतून हा भक्तीचा फुलला मळा या कार्यक्रमाचं आयोजन आज आम्ही येथे केलेलं होतं. डॉक्टर कौतिकराव दांडगे साहेब यांनी मुंबईहून इथे येऊन आई जगदंबेवरती श्रद्धा ठेवून चांदीची प्रभावळ आई जगदंबेला अर्पण करून आज मोठ्या आनंदानं हा सोहळा पार पाडत असताना गावातील हजारोच्या संख्येने माता भगिनी, भक्तगण आणि आमचे सहकारी मित्रगण या सर्वांनीच अनमोल सहकार्य देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि ही शोभा सदोदित अशीच भरभराटीने पुढे जात राहो अशी आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय जगदंब. साहेबांचं इथे स्वागत होत आहे. आपण त्यांचं टाळ्याच्या गडगडाट स्वागत करावं. ज्यांचं अनमोल सहकार्य आपल्याला आजपर्यंत लाभत आलं आणि आई जगदंबेचं कार्य दिवसांदिवस गतगतीनं. जगदंबा माता की.